यार लय दिवस झालं माझे पाखरू सापडलं नाही. एकदा पाखरू सापडलं का नाही माझ्या पिंजऱ्यातच अडकवते. पण यार लय दिवस झालं सापडलंच नाही. हा येतो येतो येतो, चला चला चला. ओ थांबा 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 थांबा.
इकडे. हाव अहो मावशी धडाकला बिडाकला असताय गाडीला.
मावशी, अरे मी एवढे जवान आहे.
हा ना, अहो काकी तुम्ही राव असं काकी बी नाही.
काकी अरे
अहो सासूबा सासूबाई कशी असू शकते? बर जाऊ द्या, कोणी असेल ते असेल. अहो तुम्हाला आत्महत्याच करायची ना, मग राव तिकडे विहिरीत जाऊन एखाद्या जीव द्या, एखाद्या झाडाला जाऊन तुम्ही फास घ्या, पण असं एखाद्या गाडीला आडवं येऊन राव तुम्ही तुम्ही मरायचा आणि वरनं आम्ही दानाला जायचो.
अहो तसं नाही, मला ना लिफ्ट हवी आहे
कुठं जायचंय तुम्हाला?
तुमच्या मनात.
हायला माझ्या मनातला रस्ता कचा यावं, सारखं खडा खुडो खडा खुडा. मी काय करतो, माझ्या मनात ते डांबर टाकून घेतो आणि मग जाऊ आपण कुठं जायचंय तिकडं.
तसं नाही म्हणत, सोडा की मला.
मग हायला लयच गोड बोलते लागा, हे काय माझी काय लागा, माझ्या बरीचा कधी कधी पॉक पॉकचा कार्यक्रम फिक्स करायला विचारत आहे का? हो थांबा ना, असं ओढू नका ना एकामेकाला अंगाव. चला चालू, मी पुढच्या वाडीत सोडतो तुम्हाला तिथं. बसा बसा.
हो बसते.
हायला ही सारखीच कुठे बी टच करते. आ ओ अहो थांबा, आउच. हायला आयो लय गुदी गुदी होते मला.
असा हात ठेवू का?
मग तसं एक काम करा ना, बरं असू द्या.
हा
आ नको, आ बरं असू द्या असू द्या. बसला का पॅक?
हो.
एखादा स्टंट मारू का असा वर गाडीचा?
हा मग
ऐका ना ऐका ना, अगं बाया.
असं पकडू का तुम्हाला?
हा अहो तुम्ही मागणं असं गप कोणी का म्हणता धरता, गुदगुले होते ते माझ्या अंगाला.
धरू द्या ना, काय होतंय? असं डोक्यावरून हात फिरू का?
अहो नका डोक्यावर हात फिरव, माझ्या डोक्यात काय वाज आला नाही त्या राव. माणसं ओळखीची आहे ती राव, माझ्या माणसं इकडे बघते ती माझ्या तोंडाकडे सगळे गाड्या येणार जाणार आहे बघा राव.
हा का?
होय
कुठं तरी पुढं जाऊन असं साईडला गाडी घ्या ना.
कशाला
असंच
नाही गे, काय करायचं साईडला गाडी जाऊ आपलं गापकून तुम्हाला सोडतो मोरच्या वाडीत आणि जातो माझा मी निघून.
नको ना, घ्या ना साईडला गाडी, आपण जरा थोड्याशा गप्पा मारू.
गप्पा मारायच्या हायला.
हा
हा कुठल्या विषयावर गप्पा मारायच्या बरं?
तुम्ही जो विषय म्हणसाल त्या विषयावर मी गप्पा मारायला तयार आहे.
हायला ही पाखरू माझ्या पिंजऱ्यात तर येत नाही ना. आयला मला काय कळा नाही आज.
मी तुम
आलं एवढी माझ्या अंगाला झटती म्हणजे आहे ना, हे फुल फॉर्म मध्ये आली या.
यायला पण नको बाई, रिस्की काम दिसतंय जरा. हिला आपलं गप कोणी सोडू आणि आपलं आपण निघून जाऊ.
ऐका ना, घ्या ना साईडला गाडी.
हा बोला की. अहो नको, काय करायचं, माणसं कोण असते ते परत कसं असतं, आप- तुम्हाला नाव उठू त्याने माणसं परत.
मला नाही कुणीच नावं ठेवत, कारण की मी काहीच चुकीचं काम करत नाही.
आता दिसतंय ते सगळ्याला चुकीचं काम करताय का नाही ते राव, कोशाल तुम्ही पाटाने हात फिरवताय माझ्या. होय
पाटणीवर ना हात फिरवलाय ना, थोडं ना काय केलंय मी.
अहो ऐका की, असं नका ना करू मग मला काय कुचू कुचू होताय मारा मग.
काहीच नाही होत तुला खुशी खुशी, मीच सगळं करणार आहे.
अहो न ग,
आपण बोलू ना, चल.
आता काय बोलताय कोणा ठेव. मी काय म्हणतोय ऐका की, अं, तुमचं घर कुठं आहे इकडं?
आहे त्या एक झाड ओलांडलं ना मग माझं घरच आहे.
हा. अरे तुमच्या भावा बिवानं बघितलं एखाद्या म- तुमच्या वडला बिडलानं बघितलं उगं मा माय तारांबळ होईल.
नाही काय होत, हळू.
अहो हाड काय ते माझ्या अंगाला दाबू नका की तुम्ही राव, का असं करताय?
तुम्ही असं दणका दिला ना, भारीच वाटलं.
हा अयो म्हणजे आजक्यात गाडी गेल्या होय.
हा,
ही वस्ती तुमची तर नाही ना?
माझीच वस्ती आहे.
होय. अ, मग तुम्हाला सोडू कुठं?
तुम्हाला म्हणलं साईडला गाडी घ्या म्हणून.
ह्या इथे घेऊ का साईडला?
हा घ्या ना.
बरं घेतो, दोन मिनिटं काय असेल ते बोलून टाका मग. हा आपण इकडं कुठं आणलंय तो?
इकडं का आपण आहे ना तर ना तळ्याला बसून बोलू.
कशाला बसाय, मी काय म्हणतोय जाऊ की आपलं गडबड करून निघू आपलं घराकडं. कशाला बघ तुम्हाला बी तू सोडून मी. हा हा
ऐका ना, आपण बसू ना ह्या तळ्यावर.
बसायचं म्हणताय का?
हो चला.
काय विषय अंगलट यायला लागलाय काय माझ्या काय कळनाच. बर बर आलो चल.
तुम्ही मला उचलून घेता का?
आ
उचलून घेता का?
लागा माझं वजन चाळीस किलो, तुमचं वजन साठ सत्तर.
घ्या ना उचलून.
नाही ना राव, पाया पडतो ऐका ना राव, माझ्या अंगाला चटू नका सारखं, मला बेकार वाटतं.
बरं द्या, मी उचलून घेते.
आव न राव न ग नको, पॅन्ट फाटली खालनं माझी. चला आपलं तुमचं तुम्ही चालत.
ओ
काय लागा इशे अंगलट झालाय माझ्या व्हायचं.
आपण आहे ना स्विमिंग करायची का?
हा पाया पडतो तुमच्या. सकाळी दोन वेळा दोन बादल्या आंघोळ केली मी, मग आता काय मला गारट्या गुरट्याच्यात स्विमिंग करायला लावू नका.
बरं ठीक आहे, चला.
काय फोन आला कोणाचा तरी. हा बायको बोल की. अगं नाही मी जरा काय झालंय, ती आपल्या शेजारची बारकी पोरगी नाही होय, तिला शाळेत सोडा आलो या. आ?
ओ
कशाला पुढनं ओन ओ करते तर बायकोनं माझ्या ऐकलं तर माझा घरी गेल्यानं ओ ओ होईन. हॅलो तुला आवाज आला ओ ओ का? नाही नाही तसं नाही हो, मी तुला काय म्हणतो, ओ पोरगी नाही का ओ पोरगी, तिला सोडायला आलोय मी. हा बरं बरं चालतंय, ठेवू का ग? हा बायकोला काय कोणा फोन करून सांगितलं काय माझ्या?
नक्की काय करायचंय तुला? कबड्डी खेळती का सुरपाट्या खेळती या?
नाही नाही, आता मी एवढं गहिरं पाण्यामधनं मी तिकडे कसं काय जाऊ?
आयला गेर पाणी, आयला
आपण काय करू, मला प्लीज तिकडं असं पुश करा ना.
आयला ही काय डबल डुलकी आहे काय रे? लगा मग निम मराठी बोलती निम हिंदी बोलती. आयला मला तर काय वाटतंय माहित आहे का, मला तर होय तुम्ही असलं तर नाही ना पाठवा ना माझ्या योगेशला दणका दणका असं तर नाही ना?
ओ काय पण नका बोलू, चला ना.
मला तर काय गड्या काय कळायचा मार्ग नाही. चला लय पण आत घुसू नका, एखादा मग खेकडा बिकडा येईन. तुम्ही एकटेच बोलता?
होय, ह्याला मी आणलंय माझ्या अड्ड्यावर. चारी बाजूने नुसतं तळच आहे आणि मध्येच माझा अड्डा आहे. असा अड्डा कोणाकडे नसेल, फक्त माझ्याकडेच असेल. असं ह्याला पिंजऱ्यात घेतलंय ना, हे पिंजऱ्यातून बाहेर जाऊ शकत नाही. कसला माझा प्लॅन आहे, वा. मी पण आजकाल आहे ना असं जबरी जबरी प्लॅन करायला लागले. असं प्लॅन कुणीच करू शकत नाही. ह्याला ना असलं लुटणार ना, असलं बेकार लुटणार ना, ह्याने परत आहे ना कुठल्या पुरीपाशी गाडीत थांबवली नाही पाहिजे. हे नको नको, असं केलं तर परत मग पाखरू कसं सापडायचं माझ्या पिंजऱ्यात. जाऊ दे, जास्त बोलल ती ऐकल मग परत माझी वाट लागून जाईल. चला हो चला ना, चला चला या ना लवकर.
हो आलो आलो. हो मोर.
ओ नो, इथं दगड आहे.
अहो ऐका ना राव, मला बायकोचा फोन यायला लागलं, ते जाऊन दे घरी मला.
ऐका ना, आपण तिथं थोडं बसून डिस्कस करू ना.
अहो न ग डिस्कस राव, चार पाच माणसं कोणसं येते ते मला ओळखीच्या येते राव, माणसं तोंडाकडे बघते ते माझ्या.
मी काय म्हणते माहिती का, थोडंसं आपण बसून थोडंसं असं डिस्कस केलं असतं ना.
हा अहो नक्क राव, तुम्ही लय आतल्या गोष्टीत शिरायला लागलाय. जाऊन द्या हो मला खरंच राव, माता माऊली मी पाया पडतो राव, जाऊ द्या मला, तुम्हाला आपलं सोडतो कुठं जायचं तिथं, पण मला जाऊन द्या.
नाही करायचं का तुम्हाला डिस्कस?
नाही हो मला नाही डिस्कस करायचं, मला जाऊन द्या आधी राव, माझे लहान लहान लेकरं वाट बघते ती घरी.
नाही करायचं तुला डिस्कस?
अहो नाही राव, हाणताय कशाला तुम्ही मला?
खरं खरं सांग, तू मगाशी पप्पी घेतली होती ना माझी?
मी आणि पप्पी?
मग हा,
अहो राव दोन महिना झाला राव बायकोची मी पप्पी घेतली ना तुमची घ्यायची.
आणि मला कुठं पण असं टच करत होता ना तू मगाशी.
काय रे जो बोलताय गाडी तुम्ही गप्पा गप माझ्या कुठे बी हात घालत
अरे या रे या, ह्याने मला टच केलं, माझी पप्पी घेतली ह्याने.
आ आ वरडताय कशाला राव, माणसं गाड्यावर थांबते ना रस्त्याची. मी का पप्पी घेतली?
रस्त्याची म्हणजे लवकर काढ, ती गळ्यातली चैन आहे ती काढ,
काय? अहो माझे राव चेन राव मावशी राव माझ्या बायकोनं लाडाने केली ती.
ती चैन काढ, चल ती बूट काढ, ती पॅन्ट काढ, तो शर्ट काढ.
मी काढत नसतो.
काढ म्हणलं ना, काढ म्हणलं ना.
नाही
अ ऐका रे,
काय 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 ओरडतोय कशाला राव?
तुला काढायचं का नाही चैन?
अयो. म्हटलंच होत मॅटर अंगलोटीन अंगलोटीन. बाय आता कुशाल जर हिला जर नाही काढून देऊ तर हिनं
अरे दे ना, का पाण्यात ढकलू तुला खाली? का तुला काय असलं काय लोकल वाटली माय का असे रस्त्यावर फिरणारी?
खाऊ दे.
हा
अव नागाव लय बायकोनं माझ्या काबाड कष्ट केलंय राव या चैनीसाठी.
काढ म्हणलं ना, काढायची का नाही तुला?
अहो काढतो की मग. मी काय म्हणतो राव, माझं काय चुकलं असलं तर राव माफ कराय, पण कशाला माझे राव चेन बायकोनं काबाड कष्ट करून घेतली हो मला.
इकडे दे.
लय नालायक सवय वाटण येणार जाणाऱ्या बायकांना.
अरे ही कसली चैन घातली तू, निघा ना पण.
अहो मावशी राव ऐका की.
ती बूट काढ, चल बूट,
अहो न ग माझ्या लेकराच्या वाढदिवसाला घेतलेला इथं. ऐका की राव तुम्ही.
ती शर्ट काढ, चल.
अहो शर्ट न ग राव.
तू तू सगळे घातलंय म्हणलं काय तू ब्रँडेड दिसत आहेस का? असं लोकल आहेस का तू? अरे काढ ना,
अहो थांबा की नको तिथं हात लावू नका की थांबा काढतो की राव.
काढ ते बेल्ट पण,
अहो अंडर पॅन्ट हात फाटली राव माझी नका राव. ऐका की तुम्ही पाया पड.
बेल्ट पण काढ, तो गुचीचा बेल्ट दिसतोय मला.
अहो एकशे दहा रुपयाचा बेल्ट घेतलाय राव.
चल चल आता तिकडं चल, पाण्यात पळ.
नको अहो पाण्यात.
मोबाईल मोबाईल दे.
ऐका की राव मावशी राव कागदपत्र येते.
हे बघ, तुझी पॅन्ट कशामुळे सोडली माहितीये का? कारण की ती तुझ्यावर चांगली दिसत नाही म्हणून.
लय नालायक सवय लागा देखण्या पोरीला लिफ्ट द्यायची. बिचारीनं गोडगाडा बोललं कुठं बी हात घातला आणि कुशाल लागा इकडे लांब आणून लुटलंय मला. तर बायकोला घरी गेल्यावर काय उत्तर देऊ मी? बायकोनं रुपा रुपया कमवून राव आपल्याला सोन्याची चेन घेतलेली. काय नाही कोण कोणाचं नाही, शेवटी घरची लक्ष्मीच आपली असती. परत उभ्या जन्मात कोणाला लिफ्ट देणार नाही. बिचारी गाडी सुद्धा घेऊन जाईन. हायला कुठनं जाऊ आता, हे कुठं जातो इकडून गपकुनी.